आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शेतकऱ्यांच्या पदरात पुन्हा एकदा अवहेलनाच पडण्याची चिन्हे दिसत आहेत. कापूस पणन महासंघाच्या कापूस खरेदीचा शुभारंभ आज आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते jalna कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात झाला. परंतु शासनाने एका शेतकऱ्याचा एकरी फक्त पाच क्विंटल कापूस खरेदी करण्याचीच परवानगी सी सी आयला दिली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी एकरी दहा ते वीस क्विंटल कापूस उत्पादन घेतले आहे त्यांचं काय, असा प्रश्न सध्या या शेतकऱ्यांना भेडसावत आहे.
मग दरवेळेस काय लावलं ईडी का तुम्ही ईडी का तुम्ही?
आज शुभारंभाच्या कापूस खरेदीला आठ हजार रुपयांचा भाव शेतकऱ्यांना मिळाला आहे.
माहित नाही का तुला?
गणेश शिंदे, चक्रधर शिंदे हे साळेगाव येथील तर नंदू नाईक पोकळगाव वडगाव येथील शेतकरी मानाचे शेतकरी ठरले आहेत. दरम्यान या कापूस खरेदीच्या मर्यादा संदर्भात आमदार खोतकर यांनी माजी कृषी मंत्री नामदार कोकाटे आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याशीही संवाद साधला.
विषय नसेल, पण तो का सीसीआयने कापूस खरेदी सुरू केली ना, तर ती अगोदर एकरी बारा क्विंटल खरेदी करायचे ते,
हो. आता क दोन क्विंटल करतात आहे.
आता नाही चार क्विंटल नव्वद किलो म्हणजे पाच क्विंटल पर्यंत काही भागामध्ये. तर भाई तेवढं जरा आज कॅबिनेटला विषय घ्या ना तुम्ही.
मी उद्या आज कॅबिनेटला नाही जाऊ शकणार आहे, आई साहेबांनी आहे.
अरे बरं बरं बरं,
तर मी उद्या जाऊन उद्या मी ती मीटिंग पण घेतो. हां,
हो मग आम्हाला कॉल करा, आम्ही होतो मिटिंगला, कारण की शेतकऱ्यांचा महत्वाचा विषय भैया.
चालेल. आज रात्री जर फोन केला सीएम साहेबांनी वेळ दिला.
हां हां बरं बरं घ्या, बोला बोला ठीक आहे, thank you. काय अगोदर एकरी बारा क्विंटल कापूस शेतकऱ्यांचा सीसीआय खरेदी करायचा,
हा, आता फक्त चार क्विंटल.
आता फक्त चार चार क्विंटल नव्वद किलो म्हणजे पाच क्विंटल
ते ह्याच्याकडे ते पर्यटन मंत्र्याकडे.
शिश पण म्हणते सीसीआय करतात ते, तर तुम्ही ते जरा बोललं पाहिजे तेवढं काही करून.
ठीक आहे, ओके.
आज कॅबिनेटला विषय काढून तुम्ही की शेतकऱ्यांची बोंब व्हायला लागली, शेतकरी आमच्या अंगावर यायला लागले, एकरी पहिलं जसं होतं तसं सुरू करा.
ठीक आहे,
मुद्दा महत्वाचा साहेब, तुम्हाला मुद्दा मायलेज देणार मुद्दा आहे.
नक्की का पण?
हो नक्की नक्की, मी आता उद्घाटनच केलं ना, मी आता सीसीआयचं उद्घाटन करून मी आलो, सीसीआयच्या अधिकाऱ्याशी बोलतो, शेतकऱ्यांशी बोलतो, आणि डॉक्युमेंटरी खूप त्याने किचकट केलं, तेवढं केलं पाहिजे साहेब.
बरं, लगेच बोलतो.
बोला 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 बोला. हे बघ, आता सीसीआयने कापूस खरेदीला सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची समाधानाची बाब आहे. सीसीआयने आठ हजार साठचा भाव या ठिकाणी काढलेला आहे आणि तो भाव मॉइश्चरप्रमाणे, मॉइश्चर जर असेल तर मग तो भाव कमी होईल, परंतु आज तीन गाड्या आल्या, तिन्ही गाड्याला आम्ही आठ हजार साठचा भाव दिलेला आहे. निश्चितपणे एक चांगला हंगाम शेतकऱ्यासाठी राहील असं मला वाटतं.
मागच्या वर्षीची काय परिस्थिती होती?
मागच्या वर्षी एकरी बारा क्विंटल घेण्याची तशी शासनाने निर्णय घेतला होता, परंतु यावेळेस एकरी आता चार म्हणजे पाच पाच क्विंटल हा कापूस घ्यावा अशा प्रकारचा सीसीआयला निर्देश आहे. आज शेतकऱ्यामध्ये याबद्दल नाराजी आहे, हे सत्य आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा यामध्ये जे पहिलं होतं बारा क्विंटल एकरी, ते बारा क्विंटल यामध्ये ठेवलं पाहिजे. तर निश्चितपणे मी माननीय कृषी मंत्र्याशी आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याशी बोलतो. ताबडतोब त्वरित बारा क्विंटलची मर्यादापर्यंत हे न्यावं अशा प्रकारची विनंती त्यांना मी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी करेन.